नमस्कार मी पंधरापटक आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच दोन पडणार आहे आणि मी आहे आमच्या शिरो तालुक्यातल्या दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरो तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत सात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अन्षणाचा पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती आहे वरून राजा रजेवधा आणणार आहे म्हणून हा अंदर्ज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर एक दोन एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे रजेवर जाणारे म्हणून हा लक्षात देतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उगाड आहे नंतर परत परत, परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुळत तुरळत कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणारे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मे ला म्हणत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग आता तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं जुना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील लहान भागवणारे आहे आजही धरण आहे या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा आंदा लक्षात यायचा म्हणजे वरुणराजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा आनंद लक्ष देत आहे मी जालना जालन्याकडे जात आहे आणि परतूर मार्गे जात असल्यामुळे या दुधना धरणावरून याही शेतकऱ्यांसाठी आनंद दिलेला आहे धन्यवाद